सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांसाठी सुंदर असे भाषण आहे. सन्माननीय प्रमुख शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व येथे सव्वीस जानेवारी prajasattak Din साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि ऐतिहासिक पर्वणी आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि आपण एका लोकशाही देशाचा भाग झालो. आपल्या देशाचे संविधान हे केवळ कायद्याचे दस्तऐवज नाही, तर आपल्या हक्काचे आणि कर्तव्यांचे मार्गदर्शक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेले हे एक संविधान सर्वांना समानतेचा हक्क देते. Prajasattak Din आपल्याला आपल्या स्वातंत्र्यासाठी झटलेल्या स्वातंत्र्य सैनिकाची आठवण करून देतो. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी अनेक वीरांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण स्वतंत्रपणे जगतो. देशभक्तीची ज्योत पेटवू, भारताला प्रगतीच्या वाटेवर नेऊ, या तिरंग्याचा मान वाढवू, स्वप्नातील भारत घडवू. आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण एक चांगले नागरिक होऊन देशाची सेवा करूया. स्वच्छ भारत, शिक्षित भारत आणि विकसित भारत यासाठी काम करूया, या स्वप्नासाठी काम करूया. शेवटी मी पुन्हा एकदा सर्वांना आपल्या या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे भाषण इथेच संपवितो. जय हिंद, वंदे मातरम.